नवरात्रीतील दुर्गा पूजेचे 80 नियम. नंबर 1. नवरात्रीच्या सुरुवातीला घर स्वच्छ ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण स्वच्छतेमुळे सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते आणि देवीला आवडते. नंबर 2. पूजेच्या आधी स्नान करून स्वच्छ पवित्र वस्त्रे परिधान करावीत, जेणेकरून मन शरीर शुद्ध राहील. 3 नंबर. देवीसमोर बसताना मनात वाईट विचार किंवा राग ठेवू नका, कारण अशुद्ध विचार पूजेला निष्फळ करतात. नंबर 4. नवरात्रीत रोज सकाळ संध्याकाळ देवीला दिवा लावणे शुभ मानले जाते आणि घरात शांती टिकते. नंबर 5. पूजेवेळी ताजे फुलांचा वापर करावा, कारण जुनी व कोमेजलेली फुले देवीला अर्पण करणे अयोग्य आहे. नंबर 6. नवरात्रीत मांस, मद्य, कांदा आणि लसूण यांचे सेवन टाळावे, कारण हे पदार्थ अशुद्ध मानले जातात. नंबर 7. पूजेच्या ठिकाणी दररोज गंगाजल शिंपडून पवित्रता राखावी. नंबर 8. देवीला लाल रंगाचे फुलं, वस्त्र आणि चुड्या अर्पण केल्यास विशेष कृपा प्राप्त होते. मित्रांनो, अजून खूप सुंदर नवरात्री टिप्स पुढे सांगणार आहे, पण त्याआधी तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला भेटेल. नंबर 9. नवरात्रीत उपवास करणे किंवा सात्विक आहार घेणे हे देवीची कृपा मिळविण्याचे उत्तम साधन आहे. नंबर 10. रोज दुर्गा सप्तशती, देवी स्तुती किंवा आरती म्हणणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 11. पूजेच्या वेळी चांदी किंवा तांब्याच्या भांड्यांचा वापर अधिक शुभकारक ठरतो. नंबर 12. देवीसमोर नेहमी उजव्या हाताने फुले, अक्षता आणि नैवेद्य अर्पण करावे. नंबर 13. पूजेच्या दिवशी वाईट बोलणे, अपशब्द वापरणे किंवा खोटं बोलणे टाळावे. नंबर 14. रोज देवीला ताजं नैवेद्य तयार करून द्यावं, कालचं अन्न वापरू नये. नंबर 15. देवीची मूर्ती किंवा फोटो उंच ठिकाणी ठेवावा, जमिनीवर ठेवू नये. नंबर 16. पूजेवेळी दिवा कधीही विझू देऊ नये, शक्य असल्यास अखंड ज्योत ठेवावी. नंबर 17. नवरात्रीत रोज कुमारी पूजन केल्याने देवी विशेष प्रसन्न होते. नंबर 18. व्रत आणि पूजा करताना शक्यतो लाल, पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे वापरावेत. नंबर 19. पूजेच्या ठिकाणी नेहमी शुद्ध तुपाचा दिवा लावा. नंबर 20. देवीला साखरेचा नैवेद्य किंवा गोड पदार्थ अर्पण केल्यास मनोकामना पूर्ण होतात. आणि हो, जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, कारण पुढील टिप्स तुम्हाला नक्की आवडणार आहेत. नंबर 21. नवरात्रीत जास्त झोप घेणे टाळावे आणि शक्यतो वेळेचा सदुपयोग प्रार्थना, नामस्मरणात करावा. नंबर 22. पूजेवेळी तंबाखू, सिगारेट, मद्य यांचा वापर टाळावा. नंबर 23. घरातील स्त्रियांनी शक्यतो रोज मंगळसूत्र, बांगड्या, कुंकू लावून पूजा करावी. नंबर 24. देवीसमोर शांतपणे व नम्रतेने वागावे, गोंगाट टाळावा. नंबर 25. नवरात्रीत रोज देवीच्या समोर घंटा वाजवावी, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. नंबर 26. पूजेच्या ठिकाणी नेहमी शुद्ध पाणी ठेवावे.
नंबर 27. देवीला नारळ अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 28. नवरात्रीत रोज शंख वाजवल्यास घरातील वातावरण पवित्र होते. नंबर 29. पूजेवेळी मनात श्रद्धा, भक्ती आणि निष्ठा ठेवावी, कारण भावाशिवाय पूजा अपूर्ण आहे. नंबर 30. देवीला तांदळाचे अक्षत अर्पण करावे, तुटलेले तांदूळ वापरू नयेत. नंबर 31. देवीसमोर नेहमी उजव्या हातानेच पाणी, फुले किंवा नैवेद्य अर्पण करावे, कारण डाव्या हाताचा वापर अशुभ मानला जातो. नंबर 32. नवरात्रीत दररोज दीप लावताना मनात सर्व अंधकार दूर व्हावा ही भावना ठेवली पाहिजे, कारण ही प्रार्थना सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. नंबर 33. देवीला नेहमी शुद्ध तुपाचा किंवा कापसाच्या वातांचा दिवा अर्पण करावा, कारण त्यातून निर्माण होणारा प्रकाश अत्यंत पवित्र असतो. नंबर 34. पूजेवेळी हातात स्वच्छ पांढऱ्या रंगाचा रुमाल किंवा आसन ठेवावे, कारण ते पवित्रता वाढवते. नंबर 35. नवरात्रीत रोज कुटुंबासोबत देवीची आरती करावी, ज्यामुळे घरात एकोप्याची भावना वाढते. नंबर 36. देवीची पूजा करताना कोणत्याही प्रकारचा वाद, भांडण किंवा राग व्यक्त करू नका, कारण त्यामुळे पूजेची ऊर्जा कमी होते. नंबर 37. देवीसमोर प्रज्वलित केलेला दिवा वारा, पंखा किंवा धुरामुळे विझू नये म्हणून त्याला सुरक्षित ठिकाणी ठेवा. नंबर 38. नवरात्रीत रोज ताजे फळ अर्पण करावे, कारण ते समृद्धी आणि आरोग्याचे प्रतीक आहे. नंबर 39. देवीला विशेषतः लाल जास्वंद फुलं अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 40. पूजेच्या ठिकाणी नेहमी शांती आणि शांतता राखावी, मोठ्या आवाजात बोलणे टाळावे. नंबर 41. नवरात्रीच्या काळात शक्यतो नवीन कपडे परिधान करावेत, कारण ते शुभ आणि पवित्र मानले जातात. नंबर 42. देवीसमोर ठेवलेले पाणी रोज बदलावे, कारण जुने पाणी अशुद्ध मानले जाते. नंबर 43. पूजेच्या वेळेस मोबाईल, टीव्ही किंवा इतर इलेक्ट्रॉनिक साधने वापरणे टाळा, कारण ते एकाग्रता भंग करतात. नंबर 44. देवीच्या मूर्तीला रोज हलकेच पाण्याने स्वच्छ करावे, धूळ बसू देऊ नये. नंबर 45. नवरात्रीत रोज देवीचे 108 नावांचे जप करणे अत्यंत पुण्यदायी असते. नंबर 46. पूजेवेळी आपली जागा स्थिर ठेवावी, वारंवार उठणे बसणे टाळावे. नंबर 47. देवीला अर्पण केलेले नैवेद्य नेहमी प्रथम कुटुंबातील सदस्यांनी प्रसाद म्हणून घ्यावे. नंबर 48. नवरात्रीत रोज गायीला गवत द्यावे, कारण गायीला पूजनीय मानले जाते. नंबर 49. पूजेच्या वेळेस कापसाच्या वातींमध्ये केवळ शुद्ध तूप किंवा तिळतेल वापरावे.
नंबर 50. देवीसमोर अगरबत्ती लावताना मनात हा सुगंध माझ्या जीवनात आनंद भरवो असा संकल्प करावा. नंबर 51. नवरात्रीत रोज सूर्यदेवाला पाणी अर्पण करावे, कारण त्यामुळे आरोग्य व ऊर्जा वाढते. नंबर 52. देवीच्या मूर्तीसमोर नंगे पायाने बसावे, कारण त्यामुळे पूजा अधिक पवित्र होते. नंबर 53. पूजेच्या आधी हात व पाय व्यवस्थित धुवावेत, कारण स्वच्छता हीच खरी पूजा आहे. नंबर 54. देवीला तांब्याच्या लोट्यातील पाणी अर्पण करणे अत्यंत शुभकारक आहे. नंबर 55. नवरात्रीच्या काळात शक्यतो खोटे बोलू नये, मनातले वर्तन सच्चे ठेवावे. नंबर 56. देवीला मिठाईत विशेषतः पेढे, लाडू किंवा खीर अर्पण करावी. नंबर 57. नवरात्रीत रोज संध्याकाळी देवीची कथा सांगणे किंवा ऐकणे हे अत्यंत पुण्यदायी असते. नंबर 58. पूजेच्या ठिकाणी कधीही जोडे चप्पल घेऊन जाऊ नये. नंबर 59. नवरात्रीत रोज थोडे दान करावे. अन्नदान केले तर विशेष पुण्य मिळते. नंबर 60. देवीची पूजा करताना नेहमी हात जोडून नम्रतेने प्रार्थना करावी. नंबर 61. नवरात्रीत रोज सकाळी उठल्यावर सर्वप्रथम देवीचे नामस्मरण करावे. नंबर 62. पूजेवेळी कपडे शक्यतो शुद्ध सुतीच असावेत. नंबर 63. देवीसमोर बसताना मनात शुद्ध, सकारात्मक आणि भक्तिभाव ठेवणे आवश्यक आहे. नंबर 64. नवरात्रीत शक्यतो रात्र जागरण करून भजन किंवा कीर्तन करावे. नंबर 65. देवीसमोर नेहमी उजव्या बाजूने प्रदक्षिणा घालावी. नंबर 66. पूजेच्या दिवशी शक्यतो केस कापणे, दाढी करणे किंवा नखे कापणे टाळावे. नंबर 67. नवरात्रीच्या काळात शक्यतो साधे, पवित्र आणि सात्विक जीवन जगावे. नंबर 68. देवीला कधीही रिकाम्या हाताने जाऊ नये. कमीत कमी एक फूल तरी अर्पण करावे. नंबर 69. पूजेच्या ठिकाणी नेहमी ताज्या पानांचे तोरण लावावे. नंबर 70. नवरात्रीत देवीसमोर कधीही वाईट बोलणे किंवा निंदा करणे टाळा. नंबर 71. पूजेच्या वेळी मनात माझ्या कुटुंबावर नेहमी देवीची कृपा राहो अशी भावना ठेवावी. नंबर 72. देवीला दररोज वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य अर्पण करावे, कारण विविधतेतून भक्ती अधिक प्रकट होते. नंबर 73. पूजेच्या ठिकाणी नेहमी प्रकाश भरलेला असावा, अंधार ठेवू नये. नंबर 74. नवरात्रीत देवीला लिंबू मिरची अर्पण करून वाईट नजरेपासून बचाव करण्याची प्रथा आहे. नंबर 75. रोज देवीसमोर शंख वाजवल्यास वाईट शक्ती दूर पळतात. नंबर 76. पूजेच्या वेळी कधीही पाठीमागे वळून बसू नये, नेहमी समोरच बसावे.
नंबर 77. नवरात्रीच्या काळात वृद्ध, गरीब आणि गरजू लोकांना मदत करावी. नंबर 78. देवीला लाल चुनरी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 79. पूजेच्या ठिकाणी नेहमी पवित्र मंत्रांचे उच्चारण करावे, गप्प बसू नये. नंबर 80. नवरात्री संपल्यावर देवीचे विसर्जन करताना भावपूर्ण निरोप द्यावा आणि पुढच्या वर्षी पुन्हा बोलवण्याचा संकल्प करावा. मित्रांनो, नवरात्रीत हे सर्व नियम पाळल्यास देवी दुर्गेची अपार कृपा आपल्या घरावर नक्कीच राहील आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय माता दी.